शेतकरी बांधवांनो, तर जिल्हा बँकेच्या वतीने सेवा संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेले कर्ज वेळेत परतफेड करावे. तसे केले नाही तर हे कर्ज थकबाकी जाईल. वेळेत परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना 0% व्याजदराचा लाभ मिळेल. या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन जिल्हा बँकेकडून करण्यात आले आहे. बँकेच्या प्रसिद्धी पत्रकानुसार वेळेत कर्जफेड केले नाही तर थकबाकीचा व्याजदर लागू होईल. पर्यायाने शेतकरी व सेवा संस्थाने अडचण येतील. खरीप कर्जाची वसुली सभासदांनी स्वच्छतेने केल्याने ती स्वीकारली जाईल, असं सभासदांच्या शासनाच्या शून्य व्याजदरावर सवलतीचा लाभ होईल. पुढील खरीप हंगामासाठी सवलतीच्या व्याजदरात नव्याने पीक कर्ज उपलब्ध होईल. सरकारने सहकारी कर्जाच्या व्याजासह पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती दिलेली आहे. अशा अनुषंगाने बँकेच्या संचालक मंडळाची सभा झाली. शासन निर्णयानुसार शेती कर्जाच्या वसुलीस स्थगिती दिलेली होती. मात्र आता त्यासंदर्भात शासनाच्या निर्णयाला अनुसरून महाराष्ट्र राज्याचे सहकार आयुक्त व निबंधकांनी परिपत्रकाद्वारे कर्जवसुली व कर्जाच्या पुनर्गठनाबाबत सविस्तर सूचना दिल्या आहेत. दरम्यान नव्याने आलेल्या सूचनानुसार 1 एप्रिल 2023 30 सप्टेंबर 2023 या दरम्यान कर्ज वितरण झाले आहे. अशाच कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्यात आली आहे, असे जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी सांगितले आहे. या कर्ज वसुलीला नाही स्थगिती. सहकार आयुक्ताच्या परिपत्रकानुसार खरीप कर्जाच्या व्याख्येत ऊस पीक कर्ज, पशुपालन, खेळते भांडवली कर्ज, मध्यम मुदत व दीर्घ मुदत कर्ज पात्र नाही. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.